Marathi सिनेसृष्टीत सध्या लग्नाचे वारे वाहू लागले आहेत. कलाकार जोड्या विवाह बंधनात अडकताना दिसत आहेत. अशातच एका कलाकार जोडीने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. ती कलाकार जोडी म्हणजे अभिनेत्री suruchi adarkar आणि अभिनेता piyush ranade. या दोघांनी सोशल मीडियावर त्यांच्या लग्नाचे फोटो पोस्ट करत आनंदाची बातमी दिली. त्यांच्या लग्नाच्या फोटोंनी सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातला होता. लग्नाचे सुंदर फोटोज पोस्ट केल्यानंतर त्यांनी त्यांच्या हळदीचे फोटोही पोस्ट केले. चाहत्यांनी आणि कलाकारांनी या पोस्टवर लाईक व कमेंट करत त्यांना शुभेच्छा दिल्या. सुरुचीने लग्नाच्या फोटोनंतर हळद व मेहंदीचे फोटो पोस्ट केले. अशातच आता तिने लग्नाची क्रिएटिव्ह पत्रिका बनवतानाचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. चला तर पाहूयात हा व्हिडिओ. सुरुची पियुषच्या या सुंदर लग्नाच्या पत्रिकेने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. ही पत्रिका खास पेंट केली असून यावर गुलाबी रंगाची फुलं, हत्ती आणि केळीची पानं पाहायला मिळत आहेत. या व्हिडिओवर चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केलाय. या सुंदर व्हिडिओला सुरुचीने कमेंट करत म्हटलंय, love you for making my special day so memorable. या दोघांनीही लग्नाचे सुंदर क्षण चाहत्यांसह शेअर केले, तर चाहत्यांनीही या क्षणांचं कौतुक केलं. पियुष सध्या कलर्स मराठी वाहिनीवरील काव्यांजली या मालिकेत विश्वजित ही भूमिका साकारत आहे, तर सुरुचीने बाई पण भारी देवा या चित्रपटात काम करत प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलं. तर आता चाहते सुरुचीला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.